जनसुरक्षा कायद्याविरोधात मनमाडला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जनव्यापी आंदोलन. महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर करण्यात आले असून हे विधेयक विधानसभेत एकमताने मंजूर झाले आहे. जनसुरक्षा कायदा म्हणजे लोकशाहीवादी आवाज बंद करण्याचा डाव आहे. त्यामुळे मनमाडमध्ये विरोध करत जनसुरक्षा विधेयकाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रवीण नाईक, शहराध्यक्ष माधव शेलार यांच्या नेतृत्वाखाली तलाठी कार्यालयासमोर जनव्यापी आंदोलन करत जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
त्यामुळे याच्या तरतुदी अशा करण्यात आल्या आहे की तुम्ही अ, सरकारच्या विरोधात अ, काही अ, आंदोलनं वगैरे भूमिका घेतली तर ही राष्ट्रविरोधी कृती अ, त्याला सिद्ध करून तुमच्या आंदोलनावर कारवाई करण्यात येईल, तसेच तुम्हाला अटक देखील करण्यात येईल. याच्यात बरेचसे अ, जसं सरकारविरोधी अ, जे धोरणं असतात त्याच्या विरोधात जर पत्रकारांनी देखील आपले लिखाण केलं तर पत्रकारांवर देखील याच्यावर काही कारवाई होऊ शकते. याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि हे अ, घटनेला अ, धरून नाही आहे, हे सर्वसामान्यांचे विचार स्वातंत्र्यावर घाला घालणारा आहे. याचं नाव जनसुरक्षा कायदा नसून जनतेपासून सुरक्षा करण्याचा कायदा नाव या या विधेयकाला देण्यात यावे आणि हा विधेयक सर्वसामान्यांना लोकशाहीत न्याय हक्क मागण्याचे जे आंदोलन करण्याचा अधिकार आहे हे हिरावून घेतोय. हे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे याचा तीव्र स्वरूपात विरोध करतो. ज्याप्रमाणे हिंदी सक्तीचा विरोध सगळ्यांनी एकवटून केला त्याच पद्धतीने हा कायदा रद्द करण्यासाठी सर्वांनी एकवटून यावं, हा कायदा रद्द व्हावा अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.